शिवाजी विद्यापीठाचा 60वा वार्षिक दीक्षांत समारंभ 18 डिसेंबर 2023 रोजी पार पडत आहे. या समारंभाचे अध्यक्ष शिवाजी विद्यापीठाचे कुलपती माननीय राज्यपाल आदरणीय श्री Ramesh बैस हे असणार आहेत. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून AICTचे माजी चेअरमन प्रोफेसर SS Mantha असणार आहे. या दीक्षांत समारंभामध्ये साधारणतः 49,438 एवढ्या पदव्यांचं प्रदान कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये 9,605 पदव्या या प्रेझेन्समध्ये आणि उर्वरित पदव्या या इन ॲब्सेन्शिया, म्हणजे ज्या पोस्टाद्वारे आपण पाठवणार आहोत. आणखी एक वैशिष्ट्य असं की हा पदवीदान समारंभ यावर्षी डिसेंबरमध्ये घेण्यात येत आहे. त्यामुळं नेहमीच्या प्रथेमध्ये आम्हाला एक फेब्रुवारी मार्च हा महिना मध्ये पदवीदान समारंभ पार पडायचा, पण यावर्षी आपण लवकरात लवकर पार पाडत आहोत. या निमित्तानं ग्रंथदिंडीसुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ती 16 डिसेंबरला कमला कॉलेज इथून निघेल आणि 16, 17, 18 असे 3 दिवस ग्रंथ महोत्सव हा शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणात आपण आयोजित केलेला आहे. हा संपूर्ण समारंभ जो आहे तो राजमाता जिजाऊसाहेब बहुउद्देशीय सभागृह या ठिकाणी पार पडत आहे. या समारंभासाठी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक या सगळ्यांना मी शिवाजी विद्यापीठाच्या या समारंभामध्ये निमंत्रित करतो. धन्यवाद.